करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्याला राजकारण करता आलं पाहिजे. राजकारण कसं करावं आणि सत्तेच्या गादीवर आपला देह कसा असला पाहिजे. समर्थ म्हणाले, आपला देह या पृथ्वी तलावर जन्म घेतलेला आहे. त्याचबरोबर समर्थांची शिकवण, पहिले ते हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण. जर विषय प्रत्यक्ष जर आपण पाहायला गेलो तर आपल्या देहाने राजकारण सुद्धा शिकलं पाहिजे. आता राजकारण कोणतं? बघा, उत्तमाचा भाग दिलेला आहे. सत्तेच्या गादीवर आपल्याला बसायचं आहे, परंतु सत्ता कोणती, सत्ता कोणाची? समर्थ म्हणाले, द्वैतातला भाग नाहीये, अद्वैतातला भाग. त्याचप्रमाणे राजकारण कोणतं? समर्थ म्हणाले, बाहेरचं राजकारण नाहीये, तर प्रत्यक्षात आपल्या या देहावरती ज्यांची सत्ता आहे त्यांना काय करायचंय, प्रत्यक्ष पाडायचं आहे. आता आपल्या विरोधात कोण आहे? तर प्रत्यक्षात आठ विषय विकार, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता. जर आपण पाहायला गेलो तर प्रत्येकजण बघा आपल्या विरोधात आहे. कधी कधी आपल्याला काम, कधी कधी क्रोध पाहायला मिळतं की नाही. कधी कधी आपल्या अंगात बघा प्रत्यक्षात लोभ येतं, कधी आपण संशयाने पाहतो, चिंता असते का? समर्थ म्हणाले, इथे सुद्धा आपल्याला राजकारण करता आलं पाहिजे.
कारण या पृथ्वी तलावर ज्यावेळी आपला जन्म झाला तेव्हापासून आपण राजकारण म्हणजे काय, राजकारण बघा लहानपणापासून आपण राजकारण करायला शिकलो. कारण सुरुवात ज्याप्रमाणे आपल्या घरापासूनच होत असते. मग आपण विचार करू कसं काय, समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. आपण आपल्याच जेव्हा लहान मुलं असतात बघा आपणच सवय लावून देत असतो. आपण काहीतरी बघा चुकीची कर्म केलेली असतात आणि त्यावेळी आपल्या घरामध्ये बघा एखादी व्यक्ती जेव्हा भेटायला येते तेव्हा प्रत्यक्षात ती चूक आपल्याला दाखवण्यासाठी किंवा आपण बघा एखादे कोणाकडून पैसे जर घेतले असतील तर ती व्यक्ती मागायला आली असेल तेव्हा आपण काय करत असतो, आपल्याच मुलांना किंवा आपल्याच मुल मुलीला बघा प्रत्यक्षपणे सांगत असतो की बाबा तू कडी उघड, दरवाजा उघड आणि जी कोणी व्यक्ती आली असेल त्यांना सांग की बाबा घरात नाही आहेत. बरोबर की नाही? कारण प्रत्यक्ष जर आपण पाहायला गेलो शिकवण ही प्रत्यक्षात उत्तमाची असणं गरजेचं आहे. मुलांना शिकवण का भाग दिलेलं आहे? आपल्याला राजकारण करता आलं पाहिजे परंतु खोट्यामध्ये नाही. सत्ता बघा प्रत्यक्षपणे आपलीच पाहिजे, त्यासाठी मीपणा नसावा, अभिमान नसावा. अहो सत्तेचा कधीही बघा प्रत्यक्षात गर्व नसावा, अभिमान नसावा. कारण मन हा इंद्रियाचा राजा आहे. ज्याप्रमाणे मन हा बघा प्रत्यक्ष प्रामुख्याने जर पाहायला गेलो तर पाच इंद्रिये, पाच ज्ञानेंद्रिये आणि पाच कर्मेंद्रिये मिळून हा दश इंद्रियाचा नरदेह प्राप्त झालेला आहे. आणि त्यावर सत्ता कोणाची आहे तर मन. बरोबर की नाही? कारण सर्व काही जे चालत आहे ते मनामुळेच ना. कारण मन चंचल आहे, मनामुळे आपला देह इकडे तिकडे भरकटलेला आहे. मनाला शांत ठेवायचं आहे, मनाला एकाग्र ठेवायचं आहे. अहो एखादं कार्य करायचं असेल ना, समर्थ म्हणाले मन एकाग्र करून आपल्याला ते कार्य बघा करता आलं पाहिजे. ज्याप्रमाणे आठ विषय विकार आपल्या विरोधात आहेत, म्हणजेच काय, एखादी सवय बघा आपल्याला प्रत्यक्षपणे लागलेली असते ती म्हणजे लोभ.
ज्याप्रमाणे आपण या पृथ्वी तलावर जन्म घेतलेला असताना आपले देह बघा प्रत्यक्षात रिकाम्या हाताने आलेले आहेत ना, आपला देह रिकाम्या हाताने आला आहे ना, काय घेऊन आलेला आहे का सोनं चांदी नोटांची बंडलं? नाही हो. मग घेऊन काय जाणार आहे? काहीच नाहीये, सर्व नाशिवंत आहे. परंतु घेऊन जायचं आहे अखंड श्री सेवा निष्काम दास्य भक्ती, यामध्ये खरं सामर्थ्य आहे. परंतु आपण जर पाहायला गेलो ना, आपल्यामध्ये लोभ इतका आहे की बघा आपण मित्र मित्रत्वामध्ये नातं तोडलेलं आहे. कारण का आपल्या पाहण्याचा जो दृष्टिकोन असतो ना, समर्थ म्हणाले या देहाचा भाग चालू आहे. आपल्याला जर कोणी विचारलं किंवा आपल्याला जर कोणी मदत केली किंवा आपल्याला एखादी वस्तू दिली तर आपण त्यांच्याशी बघा जवळीक साधण्याचा प्रयत्न करतो, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु जी व्यक्ती बघा आपल्याशी बोलत नाहीये किंवा एखादी वस्तू ती असून तरी देत नाहीये, त्यांच्याशी आपण बोलायला जाऊ का? नाहीये. मग ज्या बघा दृष्टीने आपण पाहायला जातो की बाबा माझ्याकडे एवढंच आहे, त्यामध्ये आपला देह समाधानी असला पाहिजे. आहे तितुके देवाचे, बरोबर की नाही? तरीसुद्धा आपण काय विचार करतो, मला अजून मिळालं पाहिजे, माझ्याकडे बघा भरपूर अशी संपत्ती असली पाहिजे. समर्थ म्हणाले आपल्याकडे भरपूर संपत्ती कशाची हवी, तर प्रामुख्याने आपल्या पुण्याईची आणि आपल्या शिलकीची. ही संपत्ती असणं गरजेचं आहे. आपली पुण्याई वाढवायची, आपली शिल्लक वाढवायची आहे. अहो पैसा जरी आज नसला ना तरी समर्थ म्हणाले उद्या कष्ट करून मिळवता येईल, परंतु या देहाची एकदा किंमत गेली ना, एखादं बघा एखाद्या कार्यामुळे जर नाव खराब झालं ना तर तुम्ही नंतर कितीही जरी कार्य करण्याचा उत्तमाचा प्रयत्न केला तरी पुन्हा ते नाव, बरोबर की नाही, येणारच नाहीये. कारण का, एकदा तुम्ही त्या कार्यामध्ये चूक केलेली आहे ती सतत तुम्हाला ती लोक निदर्शनास आणून देतील. संशय, समर्थ म्हणाले आपला देह संशयाने पाहत असतो. ज्याप्रमाणे बघा आपलाच भाऊ, आपलीच बहीण, कसे विषय विकार बघा आतून प्रबलित होता तो, सांगावं लागत नाही. अहो आपलीच आई, आपलेच वडील, आपल्याच घरातला भाग आहे हो. बघा भाऊ बहिणी असतात, आई बरोबर बघा चपाती बनवलेली असेल किंवा भाकरी बनवलेली असेल, एक एक भाकरी देत असते, बरोबर की नाही? कारण का भांडण व्हायला नको, याला अर्धी दिली किंवा ह्याला दीड दिली किंवा एक दिली तर त्यामुळे काय होईल, परत वाद होईल. म्हणून प्रत्येकाला एक एक भाकरी किंवा एक एक चपाती दिली. परंतु त्यामध्ये सुद्धा आपण राजकारण केलं, याला मोठी भाकरी मिळाली, मला छोटी भाकरी मिळाली, बरोबर की नाही? अरे बाबा तू लहान आहेस, बरोबर की नाही? तरी आपण काय विचार करतो, नाही मी आता मोठा झालो, मला सुद्धा मोठी भाकरी मिळाली पाहिजे. म्हणजेच काय, वादामुळे काय निर्माण झालं, संशय. संशय निर्माण झाला, त्या वादामुळे झालं पहिलं राग, आणि त्या रागामधून संशय निर्माण व्हायला लागला की मोठ्या भावाला बघा मोठी भाकरी आणि मला लहान भाकरी. मग त्या संशयामुळे चिंता सतावत राहिली. समर्थ म्हणाले ज्याप्रमाणे आपला देह बघा या पृथ्वी तलावर जन्माला आला ना, त्यावेळीच बघा प्रत्यक्षात आयुष्य म्हणजे काय, तर समर्थ म्हणाले आयुष्य हेची रत्नपेटी. अहो रत्नासारखा देह आपला पाहायला मिळाला पाहिजे, परंतु आपण काय करत असतो, आपण आपल्या कर्मामुळेच बघा कमी पडतो. समर्थ म्हणाले आपल्याला या सत्तेच्या गादीवर बसायचं आहे. आपण विचार करतो अरे घरामध्ये तर प्लास्टिकची खुर्ची आहे, मला सोन्याच्या गादीवर बसायचं आहे. अहो समर्थ म्हणाले लोभ कोणाकडे होता? समर्थांनी सुंदर भाग दिला. रावणाकडे बघा पूर्ण लंका सोन्याची होती, आपल्याकडे फक्त बोटामध्ये अंगठी असते, तरी सुद्धा बघा गळ्यामध्ये चैन असते, एक शर्टाचा बटन आपण उघडा ठेवून चालतो. अहो त्याच्याकडे संपूर्ण लंका सोन्याची होती, परंतु काय आलं त्याच्याकडे? अहंकार आला. समर्थ म्हणाले आपल्याकडे अहंकार नसावा, मीपणा नसावा. घरामध्ये प्लास्टिकची खुर्ची आहे ना, चालेल, परंतु समाधानी असणं गरजेचं आहे. दुसऱ्यांच्या घरामध्ये बघा सोफा सेट आहे, चालेल, आपल्याकडे बघा ती लोखंडी खाट आहे, परंतु त्यावर झोप ही उत्तमाची आपल्याला प्राप्त होते.
कारण का? पाहण्याचा दृष्टिकोन, बरोबर की नाही? राजकारण कोणत्या प्रकारे आपल्याला करता आलं पाहिजे? अहो, एखाद्याच्या घरामध्ये असणारी वस्तू ती पाहून जर आपल्याला राग येत असेल तर समर्थ म्हणाले आपला देह कुठेतरी चुकत आहे. आहे तितक्या बघा गोष्टीमध्ये आपण जर समाधानी राहिलो ना तर समर्थ म्हणाले मनास होय विश्रांती आणि समाधान. म्हणून आपला देह हा प्रत्यक्षपणे सत्तेवर असला पाहिजे. त्यासाठी सत्ता येण्यासाठी बघा प्रत्यक्षात आठ विषय विकार आहेत ना, त्या आठ विषय विकारांना बाजूला करून जो नवाचा अधिकार आहे ना, प्रत्यक्षपणे भगवंत आणि आपला देह बघा प्रत्यक्षपणे साथ देणारा, त्या भगवंताची साथ न सोडणारा. अहो प्रत्यक्षात आपण जर पाहायला गेलो नऊ आणि सात बरोबर सोहळा, म्हणजे आपला त्याचप्रमाणे सोहळा निर्माण होईल. यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. म्हणून समर्थ म्हणाले राजकारण आपल्याला सुद्धा उत्तम प्रकारे राजकारण करता आलं पाहिजे, परंतु बाहेरचं राजकारण नाही. तर समर्थ म्हणाले अंतरीचा आतमध्ये बघा प्रत्यक्षपणे जे विषय विकार आहेत त्यांच्यासोबत आपल्याला राजकारण करता आलं पाहिजे. कोणी विचारलं कुठे चाललास, आपण बघा भगवंताच्या प्रत्यक्षात परमेश्वराच्या बघा बैठकीला जात असतो, सत्संगला जात असतो, प्रवचनाला जात असतो, भजनाला जात असतो, परंतु आपण काय विचार करतो, जर मी ह्याला जर असं सांगितलं तो मला अडवेल आणि मला कुठे घेऊन जाईल, त्यांच्या पार्टीमध्ये मला इन्व्हॉल्व करेल. परंतु आपल्याला तिथे राजकारण करता आलं पाहिजे की बाबा माझं कोणीतरी तिथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्याला मी पाहण्यासाठी जात आहोत, मला दोन तीन तासाचा बघा प्रत्यक्षपणे अवधी दे, मी नंतर तुला भेटेन. बघा विचार करा, आपण चाललोय कुठे, तर भगवंताच्या भजनामध्ये, भगवंताच्या बैठकीमध्ये, भगवंताच्या सत्संगामध्ये. कशासाठी? सामर्थ्य प्राप्त बघा प्रत्यक्षपणे सामर्थ्य मिळण्यासाठी, आपली शिल्लक, आपली पुण्याई वाढवण्यासाठी. त्यासाठी जर आपण खोटं बोललो तर समर्थ म्हणाले बघा प्रत्यक्षपणे आपल्याला सूट आहे, बरोबर की नाही? म्हणून कधी खोटं बोलायचं नाहीये, परंतु ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्यालाच कळे. जय जय रघुवीर समर्थ.